नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात वाणिज्य विभाग व संशोधन केंद्र आयोजित मकर संक्रांत तिळगुळ वाटप व विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून वडगाव कांदळीच्या लोकनियुक्त सरपंच माननीय डॉक्टर सौ पल्लवी भोर व वारुळवाडीच्या उपसरपंच माननीय सौ ज्योतिताई संते यांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी, उपप्राचार्य प्राध्यापक जी. बी. होले, वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर एस. डी. टाकळकर, संशोधन प्रमुख डॉक्टर जे. पी. भोसले, व्यवसाय प्रशासन प्रमुख डॉक्टर अनुराधा घुमटकर, प्राध्यापक आकाश कांबळे, डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर समीर शेख, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर शरद काफले, रासेयो कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक स्वप्नील कांबळे व इतर प्राध्यापक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अनुराधा घुमटकर यांनी केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी यांनी कार्यक्रमपर शुभेच्छा दिल्या. डॉक्टर पल्लवी भोर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संस्कृती जपली पाहिजे असा संदेश दिला व त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच ज्योतिताई संते यांनी महिलांचा सन्मान हा नारी शक्तीचा विजय आहे असा संदेश दिला. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले. विविध प्रकारच्या कविता, चारोळ्या, उखाणे इत्यादी सादर केले. तसेच काही प्राध्यापकांनीही काव्यवाचन, उखाणे, गीत गायन यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. डॉक्टर व्ही. टी. पाटे व डॉक्टर ए. ए. जगदाळे यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. सूत्रसंचालन प्राध्यापक doctor V. S. Modhwe, doctor S. A. Jagdale, प्राध्यापक पी. व्ही. आवटे व प्राध्यापक टी. पी. वाघ यांनी केले, तर डॉक्टर मधुरा काळभोर यांनी उपस्थितांचे आभार मानले. Day today news, Narayangaon.
100 वेळा तुझ्या प्रेमात पडेल मी. दूर जाताना आठवलं नाही तरी सुगंधाप्रमाणे तुझ्याजवळ राहीन मी. डोळ्यांसमोर नसली तरी काय झालं, माझ्या मनात तुझ्या कितीतरी प्रतिमा आहेत, त्यांनाच मन भरून पाहिन मी. हवा हवासा वाटलेला एक चहा पाण्या इतका प्रवास तुझ्यासोबतचा राहून गेला. त्या भेटीची, त्या आठवणींची पुन्हा नव्याने आस ठेवीन मी. विलग विलग देह झाले मन नव्हे, मरेपर्यंत तुझीच वाट पाहिन मी, तुझीच वाट पाहिन. आता ही मैत्रीवरती कविता आहे. मैत्री कधी ठरवून होत नाही, आपण आपल्या वाटेवर चालत असतो. आपण बरोबर अनेक वाटसरू चालत असतात, रस्ते फुकट असतात.
एकमेकांना येऊन रस्ते मिसळत असतात. आपल्या नकळत कुणाची तरी वाट आपल्या वाटेला येऊन मिळते आणि नकळत आपण एकाच वाटेवरून समांतर चालू लागतो. नंतर जवळ येतो, एकमेकांना आधार देतो, एकमेकांना सोबत करतो, एकमेकांची दुःखे वाटून घेतो आणि आनंदाने क्षण साजरे करतो. काय जादू असते मैत्री! मैत्री शिकवते जगण्याचा खरा अर्थ. मैत्री बदलून टाकते आयुष्याचे खरे संदर्भ. मैत्री देते आपुलकी, प्रेम आणि विश्वास. मैत्री भारून टाकते आपला श्वासोच्छ्वास. कधी कधी वाटतं समुद्राच्या काठावर शिंपल्यांची रास पडलेली असावी. आपले भान विसरून लहान मुलासारखे त्यात खेळत बसावे. शिंपलेच शिंपले, विविध रंगांचे, विविध आकारांचे, विविध प्रकाराचे. सहजपणे एक शिंपला उचलून घ्यावा, अलगद उघडावा आणि त्यात
ह्याच पार्श्वभूमीवर ही रचलेली एक कविता आहे आणि सध्याच्या राममय वातावरणाला अनुकूल अशी ही कविता, सुंदर कविता रचलेली आहे. खरं तर ही कविता कोणी रचली मला माहीत नाही, पण मी ही कविता आज तुमच्यासमोर गीत स्वरूपात सादर करणार आहे. तर मला फारशी, जय श्रीराम, मला फारशी गाण्याची काही सवय नाही आहे, तेव्हा माझा आवाज आवडेल ना आवडेल, पण यातले शब्द, यातला भाव नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचेल याची मला खात्री आहे. तर कवितेचं नाव आहे ये ये तू श्रीरामा. ये ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरी रे, ये ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरी रे, शतके ही पाच गेली वनवासी तू सख्या रे, ये ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरी रे, ही हिंद भू तुझी रे, राजा तू या भूमीचा वनवास भाळी लिहिला, दुष्टांनी छळूनी कैसा परियाज स्वागताला, परियाज स्वागताला आतुर दास सारे, ये ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरी रे, ये ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरी रे, कित्येक दास तव रे तुझसाठी देती प्राण, कित्येक ती कुटुंबे झालीत भूमिहीन, घटिका ही दिव्य आता, घटिका ही दिव्य आता, सारी तुझी कृपा रे, ये ये तू ये.
श्रीरामा तव राजमंदिरी रे, ऐसाच राही येथे रविचंद्र जोवरी रे, ऐसाच राही येथे रविचंद्र जोवरी रे, कालिंदी जान्हवीची जलधार जोवरी रे, ही भारतीय जनता, ही भारतीय जनता नत नित्य तव पदी रे, ये ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरी रे, ये ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरी रे, शतके ही पाच गेली वनवासी तू सख्या रे, ये ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरी रे. जय श्रीराम. आणि एक उखाणा आहे. अलीकडे तुम्ही समजताय तसा नाहीये तो. अलीकडे आफ्रिका, पलीकडे अमेरिका, अलीकडे आफ्रिका, पलीकडे अमेरिका, मी तर आहे अजूनही कुमारिका.